Audio Jungle.
जास्तीत जास्त राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष सदस्य नोंदणी करून पक्षाची ताकद वाढवा, आमदार आशुतोष काळे. नागरिकांच्या समस्या व अडीअडचणी सोडविण्यासाठी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष व पक्षाचे कार्यकर्ते नेहमीच पुढे असतात. पुढे राहण्याची ही परंपरा सदस्य नोंदणी अभियानाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी प्राधान्याने राबवून पक्षाची ताकद वाढवावी. आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त सदस्य हीच पक्षाची खरी सशक्तता आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानात मतदारसंघातील जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करून राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाची ताकद वाढवावी असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. विधानसभा निवडणुकीत नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या अजितदादा पवार गट वतीने कोपरगाव मतदारसंघात पक्षाची ताकद वाढवून पक्षाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव येथे राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी कॉंग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कपिल पवार, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अठरा आणि एकोणीसला आपल्या पक्षाचं शिबिर शिर्डी या ठिकाणी झालं. माझा नियोजित दौरा असल्यामुळं दादांची परवानगी घेऊन मी त्या ठिकाणी उपस्थित राहू शकलो नाही. आणि तसं ते शिबिर खुर्ची द्या. छत्रपती संभाजीनगरला नियोजित होतं, परंतु हॉटेलच्या काही अडचणीमुळं त्या ठिकाणी ते करणं शक्य झालं नाही, म्हणून अचानक आपल्याला त्या शिबिराची शिबिराची तयारी आपल्याला करायला सांगितली गेली. या ठिकाणी उपस्थित असलेले शिर्डी सॉरी राहता तालुका अध्यक्ष संदीपजी सोनवणे पण आलेले, ते असतील, आपले बँकेचे माजी चेअरमन बाबासाहेबजी कोते असतील, जिल्हाध्यक्ष कपिलजी पवार असतील आणि आपले सर्व ऑफिसमधले आपले अधिकारी आहेत, या सगळ्यांनी मिळून आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून त्या शिबिराचं नियोजन केलं. सगळं त्याचं व्यवस्थित पाडण्यासाठी जी काही गोष्ट गरजेची आहे ती त्या ठिकाणी केली आणि अतिशय चांगलं शिबिर आपल्या पक्षाचं त्या ठिकाणी झालं. आणि त्या शिबिरामध्ये आपल्याला दादांनी एक दिशा दिली, आपल्याला पुढे पक्ष कशा पद्धतीने वाढवायचा आहे, पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील त्या कसे सामोरे जायचे आणि प्रत्येकाने जबाबदारी उचलून त्या ठिकाणी कार्यकर्ते घडवण्याचं काम त्या ठिकाणी करायचं, आपले सभासद वाढवायचे, आपले तालुका अध्यक्ष असतील यांनी चांगलं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. का आपल्याला सभासद नोंदणी करायची आणि पूर्ण कुटुंबाची का करायची, बरोबर? तर आज प्रत्येक जण सोशल मीडिया असेल आपल्या मोबाईलवर पाहतोय आणि प्रत्येक जण आपलं आपलं मत त्या ठिकाणी बोलतोय. त्याच्यामुळे एका घरामध्ये एका पक्षाचा विचार सगळ्यांमध्ये असेलच असं आपण म्हणून काही चालणार नाही. आणि म्हणून प्रत्येकापर्यंत जाऊन आपल्याला आपले पक्षाचे विचार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विचारधारेवर आपला पक्ष त्या ठिकाणी पुढे काम करतोय. तसेच आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचा आदर्श आपल्या समोर आहे. या सर्व विचारधारेवर आपला पक्ष त्या ठिकाणी काम करतोय. मग हे विचार आपल्या प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून किंवा प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांना आपल्या पक्षाचा विचार पटवून देण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. जास्तीत जास्त सभासद नोंदणी आपली झाली पाहिजे. आपली विधानसभेची निवडणूक झाली, आपण निवडणूक कशी जरी झाली असती आपण जिंकणारच होतो, त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये माझी काही शंका नव्हती. आता ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित नव्हत्या त्या झाल्या. थोड्या वेळ तुम्ही थोडे रिलॅक्स झाले, हा आता काय फार काय पण आता ज्यावेळेस परिस्थिती बदलते त्याच्यानुसार आपण त्या ठिकाणी त्या परिस्थितीचा फायदा घेतला पाहिजे, थोडीशी स्ट्रॅटेजी बदलली पाहिजे. त्यामुळे आपण त्या पद्धतीने सर्वांनी थोडासा बदल करून घेतला. आम्ही सर्वच जे प्रमुख पदाधिकारी असतील सर्वांबरोबर चर्चा करून आपण कुठेही कमी पडता कामा नये. आपल्या मागे इतिहास होता. कर्मवीर शंकररावजी काळे साहेब एकोणीसशे शहाण्णव ला लोकसभेची निवडणूक झाली. ठीक आहे, आता लोकांचा त्यावेळेसचा विषय वेगळा होता, ती लोकसभेची निवडणूक ही विधानसभेची. आपल्याला निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने झाली पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्व गोष्टी करायच्या. प्रत्येकाने प्रत्येक मतदारापर्यंत जायचं आणि आपलं काम त्यांना सांगायचं. आपण विषय आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि प्रमुख पदाधिकारी सगळीकडे फिरत होते. माझ्यासह चैताली असेल, आपले सर्व आपले अशोकदादा असतील, हे पण आणि सर्वच सर्व आपल्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या संपर्कात असतील लोकांशी प्रत्येकाला सांगत होते आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी झटून काम केल्यामुळे एवढं मोठं मोठं मताधिक्य मला आपल्याला मिळू शकलंय असं मला वाटतं. तर आपण काय त्याच्यावर फार मिळालं नसतं, प्रत्येकाने मेहनत घेतली म्हणून हे सहज त्या त्या ठिकाणी शक्य झालं. आता आपली जबाबदारी वाढलेली, एवढं मताधिक्य मिळालेलं आहे. ठीक आहे, आपण आता झालेल्या मतदानामध्ये दहा टक्के लोक सोडून देणार होतो, ते काय थोडे वीस टक्के वर गेले ते लोक, ऐंशी टक्के लोकांनी आपल्याला मतदान केलेलं. पण ऐंशी टक्के म्हणजे फार मोठा आकडा आहे तो. जिंकायला फक्त एकावन्न टक्के लागत असतात. ऐंशी टक्के मतदान म्हणजे फार इतिहास झाला कोपरगावचा, नगर जिल्ह्याचा, राज्याचा जाऊन द्या नसेल झाला, पण राज्यामध्ये पाच नंबर वर येण्याचा मान आपल्या सर्वांमुळे मिळाला, हे काही कमी नाही. ते आता एवढं वरती गेलेलं आहे, त्याच्यामुळे पुढचं सगळं आपल्याला व्यवस्थितच करावं लागणार. हा त्यामुळे सभासद नोंदणी असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, पुढच्या सर्व जे काही निवडणुका पुढे येणार आहे, अध्यक्ष आपल्याला त्या पद्धतीने तुम्हाला जरा त्या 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 गावामध्ये जावं लागेल. आता तसं चालणार नाही. अध्यक्ष म्हणून ही सगळी फॉलोअप घ्यायची जबाबदारी आता तुमची. सर, हे प्रत्येक ठिकाणी जाऊन किती झाले सभासद, कोण आपल्या विचाराशी जोडलं गेलेलं आहे, कसे जोडायचे, हे सगळं तुम्हाला फॉलोअप घ्यावं लागणार आहे. जेव्हा आपण त्या पद्धतीने सर्वांनी जास्तीत जास्त सभासद होण्यासाठी प्रयत्न करावे. आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून हा निकाल आपल्याला बघायला मिळाला. याचे आभार मानणं म्हणजे वर्षभरही मानले तरी कमी, पण तरी पुन्हा एकदा आपल्या या सभासद नोंदणीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आपण मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि असंच आपल्या सर्वांचा आशीर्वाद, सर्वांचं प्रेम, सहकार्य आणि मार्गदर्शन कायम माझ्या मागे राहील, कायम मला होत राहील अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त. आणि निवडणुका होतील, आता ते वॉर्ड कसे होतील, आरक्षण कसं पडेल, आता त्याचं त्या त्यावेळेस कळणारच आहे. पण आपण सर्वांनी त्या पद्धतीने तयारीची सुरुवात केली पाहिजे. उमेदवार असतील त्यांनी पण आणि उमेदवार नसतील त्यांनी पण. शेवटी आपल्याला आपला सदस्य निवडून आणायचा असेल, आपल्याला जी ती संस्था याच्यावर आपली सत्ता आणायची असेल तर सगळ्यांनी मिळून काम केलं तर ते शक्य आहे. नाही तर नुसतं एकटा उमेदवार पळतोय, त्यामुळे आपलं रिलॅक्स आहे आणि उमेदवाराला फक्त गरज आहे म्हणून तो सभासद वाढवतोय, असं नको आहे. प्रत्येकाने केलं पाहिजे अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. आज लग्न फार आहे, पण तरी देखील आपण या सकाळच्या टप्प्यामध्ये या सभासद नोंदणीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आता हे रुटीन थोडंसं काय झालं असेल, निवडणुका दोन अडीच तीन महिने आपलं चाललं सगळी प्रक्रिया ते, आणि नंतर एक सरकार बनायला एक महिना थोडासा वेळ झाला. माझाही नियोजित दौरा असल्या कारणाने थोडा काळ बाहेर गेला, पण आता चालू झालेलं आहे. आपल्या ज्या काही अडचणी अडचणी असतील आपण टप्प्याटप्प्याने ते सोडू. कसा निधी उपलब्ध करायचा ही सगळी जबाबदारी तुम्ही माझ्यावर टाकलेली, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत चिंता करू नका. कसं का होईना आपण निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करतच राहू आणि आपल्या अडचणी सोडवण्यासाठी जे काय करायचं असेल ते करत राहू. एवढा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आपण आलं त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा, एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.